इतर वेळेस तर बाबाला बोललं ना तर इतका बाबा डाफरतो का बास. आणि आज तर काय म्हणायला बाबाचा वाढदिवसच आहे. वाढदिवसाच्या दिवशी काही बोललं तर मग काय म्हणत, माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे. मग वाढदिवस आहे तर जरा लवकर उठावा, आंघोळ पांघोळ करावा, देवधर्म करावा. देवधर्माचं ते येडच नाही ग, बारा महिने सारखेच ना त्या माणसाला. भक्ती, ए भक्ती,
काय ग मम्मी, कधीच्या नावात फोन पाहत होते, फोन सुद्धा पाहून नाही देत.
अगं तुला काय एवढं लेट पडलं? अगं बापा मी आळशी कशी तू बी. त्या आता बापाचा वाढदिवस आहे आज, नाही उठव त्यांना.
बाबू, आज बाबाचा वाढदिवस आहे, मग तर पाहिजे मग.
हा पार्टी घेऊन बसला तुझा बाप. वय उठव, उठतो का नाही तेच पाय आधी. बापाला खाल्लं झोपी ना आणि पोरींना खाल्लं मोबाईल ना. वय
पप्पा पप्पा पप्पा, ओ पप्पा, आज काय आहे तुम्हाला माहितीये का?
हा. काय आहे?
बर्थडे तुमचा.
कोणाचा?
तुमचा.
अय्यो, तुम्हाला आता शिकळलं काय?
हा.
मी साऱ्या सकाळची वाट पाहतो, आता येतीन मग येतीन, आई तशीच आणि पोरी तशीच. तुम्हाला आता सुचलं.
तुम्ही झोपेल होते, मग कस काय विश करू?
झोपेले का? झोपून पार आंघोळ बिंघोळ करून येऊन पडलो मी. लोकांचे मला शुभेच्छा येऊ राहिल्या मरणाच्या, मी त्यांना रिप्लाय देऊ राहिलो, पण मला घरातून कोणी विश करीना. हे रे तारा, आईवानीच की तुम्ही. आणि तुझं काय आहे?
पार्टी द्या मला.
कशाची पार्टी? चल फुटीतून. अरे आईवानीच कशा तुम्ही बोलूनच देते नाही अजिबात. चला नाही का?
काय बाई पप्पा, नुसतं गावातच जायचं पडतंय त्यांना.
काय म्हणले?
पार्टी नाही देणार तुम्हाला.
पार्टी नाही देणार? आवाज जरा गावातल्या लोकांचं सोडा, आम्हाला वर्षापासून काही नाहीये. आम्हाला न्या कुठं तरी, नाही काय तर पाणीपुरी विणीपुरी खायला. हा बहिरे झाले आता, काय ऐकायला यायचं नाही.
हम्म, तेवढं बरं सुचलं पाणीपुरी खायला आणि याला खायला. अगं लोक मला का बाबा शुभेच्छा देऊ राहिले, तुमचं ऐका सकाळपासून काही कोणाचं तोंडातून निघलं का काही?
अहो त्याच्यासाठी लवकर उठावं लागत.
लवकर उठून आंघोळ बिंघोळ करून तयार झालो मी, लोकांच्या शुभेच्छा वाचू राहिलो, तुमचं आहे का ध्यान माझ्यावर?
आणि मी काय डोळे ढापणे लावले होते का?
हा ढापणं लावले होते का? पोरी तशी असेल तू तशीच ना.
हा ते सांगू नका आम्हाला.
हा?
गेलं पोरींना सांगून सांगू नका मला. आता ते सांगून दिलंय की ना, आम्हाला बी कुठं तरी न्या पार्टी.
हा पाहू संध्याकाळी भजी बिजी खायला नाही तुम्हाला.
म्हणजे खायला म्हणजे
अगं मग कुठं हॉटेलला नेती आहे का डाबड्या खिशामध्ये?
ते काही करा वाढदिवस एखाद्याला गंडा.
ते गंडा बिंडा नाही, आता मला गावात जाऊन पाहावं लागल. लोकांनी माझ्या मरणाचे फोटो पिटोन बॅनर बिनर लावले असेल, त्यांना काही चहा पाणी नको का? एवढा खर्च केला माझ्यासाठी, त्यांना चहा पाणी नको काही करायला?
तुम्ही ना तुम्ही लय लोकांना चहा पाणी पाहिजे म्हणून तुम्हाला पाजू राहिले लोक.
हा
वाटपा
बरं ते जाऊन दे, माझा कोट कुठे ठेवला तू?
कोट? अहो ते कोट इकून तर मी मला दिवाळीला साडी आणली.
कुठे या बायाचं जाऊन दे, शर्टच घालून जातो आता.
आणि नुसतं गावात नका हिंडत बसू, वाढदिवस आहे म्हणून साऱ्या दुनियातच हिंडत बसतान. जरा घरी येऊन घरचं पहा काही.
ते किरकिर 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 ते आहे. माझे ब्रँडेड बुट कुठे गेले? ए अरे ते माझे बुट कुठे ब्रँडेड?
बुट? अहो ते बुट विकून तर दोन्ही पोरींना कपडे आणले.
अरे माझी गाडी, माझी गाडी पण दिसना बाहेर, गाडी कुठे आहे?
गाडी? अहो ती गाडी विकून तर मी मला नेकलेस केला.
अगं असं एखाद दिवशी तर तू मला ऐकून टाकायला बसली.
फोटो तर तुमचा पण दाखवला होता हो, पण तो अडीचच हजार मानला. तोंड एवढं बी खराब थोडीच आहे माझ्या नवऱ्याचं. मी तीन हजार सांगून आले.
अवघड आहे बायाच. बाबो खरंच इकडे टाकायला बसली मला.
लागलंय भाऊ, काहीतरी जड लागलंय.
होय, काय करू राहिला?
थांब रे थांब.
हा, काय झालं?
अरे दीड तासापासून गळ टाकलाय ना, तशी काहीतरी लागलंय त्याला.
काय लागलंय?
लागलाय वाटतं मासा, मासा लागला वाटतं.
हा, वाढना मग वर लागला तर
काय रे
काय होते?
चड्डी आहे
अरे मग घे ना वर, पिळून घालायला होईन तुला.
बायांची ती.
अरे आतून कोण पाहता बायांची, घे.
काय या कोण पाहतय काय पाहत, चड्डी घालायची ती.
अरे मग या बॉक्साच्या घालूस तर ती घाल ना बायाची का व्हायना.
अरे मी मासा धरू राहिलो साऱ्या सकाळचा.
अरे काय मासे धरितो, चल म्हणे चड्ड्या तुड्या धरितो मासे धरितो.
काय गडबड तुई,
हा, अरे काय गडबड आहे म्हणजे बाळासाहेबाचा वाढदिवस आहे, शुभेच्छा बिभेच्छा द्यायच्या, तिथं घ्यायचं पार्टी बिर्टी होईना आपल्याला.
काय गडबड तुई?
इथं कुठं बसला मग?
अरे बाप, काय म्हणतो बाळासाहेबाचा बर्थडे का?
हे
अरे मी तर टेटसच ठेवलं नाही अजून मग.
अरे मी कुठं ठुला स्टेटस, मग पार्टी बिर्टी होईन ना.
हा का? चला गाड्या पार्टी बिर्टीच करू.
हा,
काय रे, मी साऱ्या सकाळचं बसलो इथं मासा धरी, दात सळसळ करू राहिले, जीव वळवळ करू राहिली, काही व्हायनाच मासात लागा ना.
काय मासा धरते काय सळसळ, काय मासा लागा नाही चड्ड्या तुड्या धरूस तर वर आहे ना.
चला आज बकराच धरला गाड्या मग मोठा आता. हा बसा ये, बसा इथं घाटका आपण नियोजन करू आता.
काय करू ते टाकू द्यायचं झाड. काय करायचं झाडावर आहे ना दे चढून बाळासाहेबाला म्हणायचं असं तसं शुभेच्छा बिभेच्छा द्यायचं, संध्याकाळची आपली पार्टी झाली, आपला विषय संपला.
हा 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 दहावीस बोल्ड बिल्ड लावले म्हणून सांगून देऊ त्यांना गावात आपण.
बोल्ड बिल्ड लावायचे म्हणा.
हा
यायला इथं एक बोर्ड नाही लावला आपला. मी म्हणलं बोर्ड लावायला जागा पुरली नसेल. काय खरंय मित्रांचं, चला.
बोर्ड बिर्ड लावू म्हणा, असं तसं द्यायचं फुगून पार्टी करायची मस्त पैकी खाऊन पिऊन मटन बिटन.
ओ हा राव जमन मग काय अडचण नाही.
हा मटन मच्छी तुम्ही काय सुक्क बिक्क?
आयला लय दि- भारी मा काम केलं तू.
हं? हा
एक तर ना लय दिवसात बकराच गावला नाही रे मला.
मग
लय मला आहे ना असं झालं आता चला आज आहे ना जरा बेतच वेगळा करू आज.
हे
काय खरं दिसा ना, कोणालाच किंमत नाही आपली. चायला मी यांना अख्ख्या गावात धुंडळलं, यांचा कुठं पत्ता दिसा ना. फोन करून पाहू काय कुठं बसलेत काय नाही. मी म्हणलं आता भेटतीन मग भेटतीन.
कोणाच फोन आहे?
अरे कोणाचा फोन आला काय नो? हॅलो
हॅलो, अहो कुठे आहे तुम्ही? सारा गाव ढुंढळलं ना मी तुम्हाला. तिकडे काय माझ्याकडं तिकडे काय करू राहिले? अहो इकडे या ना गावामध्ये, वाढदिवस आहे ना आपलाच. तुम्हाला ध्यान नाही राहिलं काय नू? गाडी नाही माझ्याकडे, एवढ्या लांब कुठे येऊ मी पायी पायी? लई अवघड आहे भो तुमचं. चला आलो.
तळ्यापाशी या. हा येऊ राहिले ते लगेच.
मग आता आहे ना आपण आहे ना नियोजन नियोजन चांगलं रटून करू संध्याकाळी.
त्यांना काय लागत रे, त्यांना फक्त झाडावर चढून दिलं ना बाळासाहेब काही करायला तयार राहतो.
हा हा तू सांगायचं मी इकडं बोर्ड लावले, मी तिकडं बोर्ड लावले असं.
लावायचे म्हणायचं, लावले नाही, लावायचे बर का.
हा लावले नाही. हा लावायचे लावायचे बरोबर.
हे इकडे दिसत आहेत भोये. काय इकडे काय करू राहिले काय माहिती.
एवढा कुठं चुना लावला तिखट लागेल संध्याकाळी तिथं.
इकडे बसले का तुम्ही?
कमीच लावला.
अहो मी साऱ्या दुनियात पाहू राहिलो तुम्हाला
हा
अहो या या या.
तिकडे.
हो बाळासाहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, हार्दिक
अयो बाबो धन्यवाद. अहो नुसत्या
ओ
शुभेच्छा.
अहो
मोडंबरगड ये कधी.
बसा.
अहो नुसत्या कोरड्या कोरड्या शुभेच्छा देऊ राहिले तुम्ही.
हा
मी साऱ्या झेंड्या चौकात चक्कर मारून आलो, एक बोर्ड दिसना माझा.
हा अहो तेच नियोजन चालू होतं आमचं, बोर्ड लावायचे.
ते चालू आहे आमचं.
हा का?
मग
मग मी म्हणलं अख्खा झेंडा चौक मोकळा दिसू राहिला मला आणि आपला बोर्ड कुठंच नाही.
अहो तुम्हाला सांगायची काही गरज आहे का बाळासाहेब?
मला जर परवा दिवशी माहित असतं ना तुमचा आज वाढदिवस आहे,
आमचं नियोजन तसं पक्क राहतं.
हा
तुम्हाला मी सांगतो जागा नसती पूर्वी, पण आम्हाला अचानक कळालो, आता कळालं तुमचा उद्या वाढदिवस आहे म्हणून.
अचानक कळलं. काय मी तुम्हाला परत सांगितलं होतं ना.
माझ्या लक्षातच नाही राहिलं.
त्याच्या कुठं लक्षात राहतं का काही?
काय खरे राव, मी घरच्यांना सांगून आलो मा इकडं बोर्ड असन तिकडं बोर्ड असन,
अहो
जरा हा जरा वाढदिवसाची काय चपका एक
कुठेच नाही, नुस नाव सुद्धा लिहिलेलं नाही कुठं. हा द्या काय छाप काय का वाचा हिंडू राहिलो मी. म्हणलं आता येतान गावात मग येतान गावात.
नाही नाही बोर्ड बोर्ड आहे ना आज संध्याकाळी ना, संध्याकाळी बोर्डच लावू.
हा
बोल्डर लावायचे सांगितलेले आहे अजून.
काय झालं आता तो बोर्ड लावायला आला होता, पण तो म्हणे गावातली गर्दी म्हणे आपण रात्री लावू म्हणे.
हा
म्हणलं बरं, अहो मग उद्या सकाळच्याला दिसतील ना.
रात्री काय करायचं लावून?
अहो बोल्ड आहे का ह्या इथून तर त्या तिथोर लावायचे आणि त्या तिथून
मग
फोटो चांगला लावा माझा, नाही तर बोर्ड मोठा लावता ना फोटो बारीक लावता.
त्या तिथून तर त्या तिथोर.
पस्तीस प्रकारचे चाळीस बोर्ड आहे, तुमचे फोटो पस्तीस आहे.
हा
अरे बाप, मग काय टेन्शन नाही राहिलं आता.
मग
अहो गाव आहे ना असं येडं होईन उद्या.
हा ये म्हणून ते आयला अहो मग संध्याकाळी नियोजन
मग काय संध्याकाळचं काही नियोजन बियोजन करायचं काही?
त्याच्याकरता तुमच्याकडं आलोय आम्ही.
करा ना.
ए खर्चाला आपण आज हपकत नाही हो.
हा ना.
आज आहे ना.
एक काम करा फक्त तुम्ही चहा पाजा मला फक्त पहिले चहा.
हा, अहो चहाचं काय घेऊन बसले तुम्ही?
चहा कायला भूकमोड होती.
अहो संध्याकाळी जायचं आपल्याला.
संध्याकाळी जेवायचं.
संध्याकाळी मी काय असेल ते खर्च करतो तुमचा.
हा का?
तुम्हीच पाजा ना मग चहा.
तर माझ्याकडून कुठे चहा प्यायचा तुम्हाला आनंद आहे की नाही मा वाढदिवसाचा?
आहे ना.
चहा पाहिजे तुम्ही. चल
असं कर,
हा
चल,
कोशे पाहिजे चहा.
हा याला म्हणतात काम, याला म्हणते माणूस.
मी चहा पाहिजे तू चल.
आता एक
चला.
हा जातीन किती? पंधरा रुपये जातीन तिघाला.
हा
पंधरा रुपये जातीन तिघाला फक्त. हा हा पंधरा जातीन पण. हा संध्याकाळी पंधरा त्याला टाकू, जेवढे होईल त्याचा डबल टाकू आपण.
बाळासाहेब नुसता चहा घेऊ टपक्यात.
हा हो गरम भजी निघले.
अहो पाहिजे बिजे नको आता आहे ना, आम्हाला घरचं उरकून यावं लागेल परत संध्याकाळी.
मी काय म्हणतो आता जेवायला संध्याकाळी तुम्ही करणारच आहे नियोजन.
हा ना.
गरम भजी निघले तेवढे घेतले असते दोन दोन प्लेट.
नको नको, चहा घेऊ चला. चला चहा.
सचिन भाऊ भजे लय गरम गरम निघले
हा? अहो, कुठं पाहिजे? नाही सकाळी ते
तुम्ही चहा घ्या, मी भजे खातो.
कोण?
मी
नाही नाही, चहा घेऊ हो.
अरे संध्याकाळी जेवण नाही जाणार परत आपल्याला.
मी म्हणलं गावात बोललं बिगलं लावा तुम्ही, पण तुमचं काय घर नाही हो
होल्ड लावायची पण जागाच नाही तिथं.
जागा.
मग
अहो मी अख्खा झेंडा तो लाख कोपरी मोकळी
अहो ते आम्ही मोकळे करायला लावले होते, लावले की बोलला अजून
काही वाढदिवस झालं
हे जाऊ ना आपण संध्याकाळी.
जाऊ मग चहा सांगा, चहा सांगा मग.
हा बरोबर दे ना तीन चार द्या मला गरम दे गरम दे चांगलं उकळून आता नांद्याला दाना दाना.
गरम काय नाही आता आता काम द्या.
अहो गरम चहा मजा येते. गरम एकदा थांबतो ना, लई गरम होतं. क्लायमेट काय म्हणून म्हणजे हा
वाढदिवस हो हो वाढदिवस शुभेच्छा माझा. हो नमस्कार नमस्कार. चहा घ्या, चहा घ्या, चहा नाही. होय, मग चहा द्या. आम्हाला नंतर द्या. चहा घ्या, बसा. पैसे देतो ना आम्ही. या बाई, त्याच्यामुळे म्हणतो तुम्ही तुम्हाला, त्याच्यामुळे म्हणतो तुम्ही.
हा? काय बोलतो रे पेक्षा अजून काय करू शकतो
आम्ही इकडे आम्ही इकडे आम्ही नंतर घेऊ.
तुम्हाला आपल्या आपल्या झेंड्यावर पंढरपूर का
चावले आता किती जाती दोन तीन चार आता तीसशे रुपये जाती. संध्याकाळी पाहू ना आपण, संध्याकाळी पाहू ना, टाकू ना मग मग.
संध्याकाळी चांगलं दोन तीन हजार टाकू.
हा आता किती जाणार रे वाले हे
हा जाऊ दे जाऊ दे, दहा पंधरा रुपये जाते, वीस पंचवीस रुपये
दहा पाच रुपये काय हिची कसर संध्याकाळी बघाव.
घ्या, चहा.
येतात जाऊ गौरीला आपलं. हा
गाऊला कुठे चांगली ही बीसी पाहायला माझा हा
हा
कुठं इसी?
हा
अहो काय इसी वावर पाणी भाताना कुठून कुठून आवाज जातील म्हणे. इसी इसीची काय करायचं आपल्याला? तिथं काय सुचणार इसी बीसी आता काय झाल्यावर आपलं जाऊ गौरीलाच.
नाही नाही, पण ही बरं जाऊ गाल बिल हा मग तिचे लोक जायचे आणि एक तर लेडीज भेटला आपण.
काय लागेल मी काय म्हणतो गौरीला मोकळ्या वातावरणात इसी मध्ये ना. अहो म्हणजे दाबून चढत नाही.
नाही.
हा, मोकळ्या बांधा चांगली चढत नाही मग गौरी येतो.
नाही तर पलीकडे रानात नव्हतं मागं.
गौरीला माझ्या भाकरी बिकरी दाबून आता येईल.
हा, चालेल चालेल, गवळीले गवळी.
चाय.
या, या. ले चहा काय का दिला या बघ.
भजे भजे घ्यायचे का नाही?
काय चहा दिला?
मूळ होय नाही काय
पाहिजे नको, पाहिजे नको.
हो निघले का? हा, येऊ का तुम्ही? हा, पैसे मी देऊ नका आता. हा, या. हो या या. चला मग काय, चला चला चला. पैसे देऊन टाका चार्ज.
पैसे देऊ का?
हा द्या.
ठीक आहे, चहा दे.
बाबा किती झाले? बत्तीस. तीनशे वीस झाले.
बत्तीस.
हो. तीनशे वीस मागितली सुद्धा या भाव मिळेल माहिती दिल्या.
बापू,
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशेचे साडेतीन हजार दोन रुपये तर मी
मागचे तीस दिले का? ब- बरं,
दिले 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 सगळे दिले मी.
घ्या काही करू दिलं.
हा
टाका चला.
चला, साडेतीनशे गेले पण साडेतीन हजार वसूल करी पण मी आज.
मी काय म्हणतो मग साडेचार वाजता करा मला फोन.
हा नाही तर जाऊन आता.
आता तुम्ही चहा घेतला आता लगेच कुठं?
तुम्ही आता नको, मी जेवलेलो आहे घरी. तो काय चाललं काय माहिती आपलं.
मी काय तो साडेचार पाचला मला फोन करा, मी येतो मग.
बरे चार वाजता घरी थोडं नाही, आता आम्ही जातो ना.
हा, मला सोडा घरचा.
आवर- लवकर आवरून तुम्ही जा पायी पायी.
पै पै जा. अहो, आता कुठं गाडी नाही माझ्याकडे, कोणी नाही एवढं लांब जायला.
नाही तुम्ही या जाऊन टपकणार कोणी भेटेल तुम्हाला हात करून ना ना जा पायी पायी.
वाढ पैसे माझा पै पै जाऊ का आता असं.
पायी पायी जाऊ का पुढे गाडी लावेली पाहिजे जो भेटेल त्याला जा.
अहो लोक तुम्ही देतील तुम्हाला जा पायी पायी.
बरं बरं, पण मग फोन करा मला.
जा.
हा येतो मी.
हा
येतो आम्ही चार साडे बरं बरं, चालेल चालेल.
कर ना फोन त्यांना.
तू नव्हता केला का फोन?
माझा फोन घरी राहिला आणि तू कर ना फोन.
अरे पार आता किती वाजता वर तू का निघले आता पार अंधार पडलाय.
चार वाजले तर आणून उभं ठेवलं, माझ्या पायाला गोळे आले. कर फोन त्याला मग.
गोळे यावला काय करतोय इथं माझ्या पोटात गोळे येऊ राहिले, तुझ्या पायाने येऊन काय करतो?
अरे बाबा, तुला म्हणलं होतं संध्याकाळी जाऊ, तू चाललं चारला जाऊन चारला जाऊ.
मी म्हणा लवकर गेलं म्हणजे लवकर हे काय राव लवकर फोन.
कर माणूस कधी मनाने कधी असं खर्च करायचं म्हणलं.
अरे ते फोन उचली ना.
फोन उचली ना, दाखव माहीत कर, थांब परत परत कर.
हा ना तिथे थांब ए, थांब. हॅलो, अहो कुठं आहे बाळासाहेब? निघले का? अहो, या लवकर, लय वेळ झाला.
चार वाजले तर आलोय म्हणा आम्ही इथं,
बरं बरं
पटकन ये म्हणा.
हा हा निघले.
हा ना,
आला राव, बराच वेळ झाला रे. आता आहे ना आपण द्यायचं ऑर्डर कुठं त्यांना देऊ दे ना लगेच ऑर्डर कुठं सांगतो.
त्याला तोवर आपण ऑर्डर सांगू. हा
काय उपाशी होते का काय तुम्ही?
अहो बाळासाहेब
अरे आले हो, आले हो.
अव्वाचे फोन करून राहिले मला, हे घ्यायला नाही आले, काही नाही आले, डायरेक्ट हॉटेलकडे आले, मला घ्यायला यायचं नाही.
अहो, तुम्ही म्हणे चार वाजता या राव म्हणे.
तुम्ही म्हणे तिथं या म्हणल्यावर आम्ही आलो ना मग इथं.
अहो तिथं कशाला मला काय गाडी काही यायला, तुम्हाला म्हणलं तर मला घ्यायला या म्हणून.
हा
आता सात वाजले, चार वाजले येऊन बसवलं.
हा, मरणाचा पाय तुडीत तुडीत आलो मी एवढ्या लांब, माहिती का?
चला पटकन चला भाऊ, पटकन चला.
बरं मी काय होतो, घ्या मग काय घ्यायचं ते वेळ आले होऊन द्या खर्च आता मरू द्या.
बोला ना.
हो, मला काय सांगायचे?
अ शक्ती कपूर या.
हा बोला ना.
सांगा काय सांगायचे.
एक आहे ना, दोन बिअर द्या.
कोणती घ्यायची? एक ऑक्समेट आणा आपल्याला आजचा.
कोणती
ऑक्समेट ऑक्समेट
ही कोणती आहे?
कायम पितो ती.
अहो, तो ब्रँड वेगळा आहे आपला, आपला ब्रँड वेगळा आहे.
हा
कायम येते.
हे बिअर बिअर नाही पे.
मी तर देशी पाहत होतो, मी तर देशी पाहिजे त्यांची कायम आता.
हा देशी पितो तो पदार्थ की असते का पार्टी बिर्टी असते का तीच पितो.
हा
स्नॅक्स मध्ये काही पापड वगैरे काही शेंगदाणा आणा फक्त.
हा
शेंगदाणा नाही, फुटाणा नाही.
हा फुटाला नाही.
आणा फुटाणा आणा, चला आणा पटकन आणा थोडा पटकन आणा.
काही खातीन ते तुम्ही काही आणा.
लवकर आला म्हणा ऐकली.
हा लवकर थोडं.
बाळासाहेब
हो
बाळासाहेबांची पार्टी असते मध्येच वेगळी राहते हो.
माझ्यात वेगळी भाऊ
आपण खर्चाला ऐकायचं की नाही, एकदाच करायचं खर्च.
दे टाळी.
आणा राव, बाळासाहेबांचं काम आहे ना.
काय असेल ते मन स्वस्त. हा इथलं तुमचं लवकर उरकून घ्या, मला परत दुसऱ्या हॉटेलला जायचंय अजून.
बोला ना. आले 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 आले.
हा
हा हा हा.
दोन कोणासाठी?
आपल्या दोघाला तो
अहो मला उपवास आहे, मला घरी जाऊन द्यावा लागेल.
बाळासाहेब थोडं घ्यावंच लागेल ना.
अहो नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने काय घ्यायचं तुम्हाला घेऊन टाका, तुम्ही आयडिया करू नका अजिबात. मी आहे ना, तुम्ही घ्या बिंदास.
पाणी बॉटल घ्या हो.
एखादी कॅन्सल करून टाका, एखादी कॅन्सल करून टाका.
हा नाही नाही राहून देऊ.
हा
लागली तर आहे, नाही तर मग मागे देऊन टाकू.
पुढे लई घेता, परत संध्याकाळी घरी गेल्यावर तमाशा व्हायचा.
हो घ्या तुम्ही उपासाला काय त्याच्यात हडके आहे का?
काय
अहो मला उपास आहे.
ते काय होतं?
होते आग्रह नका करू, ते काय चांगलं आहे का?
हा वाढदिवस आहे, घरी बाय बाया
लय घेत ना तर नका घेऊन देऊ ना.
चालेल ठीक आहे.
संग जेवा लागल.
आता ही लागली तर घेईन, नाही तर नंतर मागं करून जातील, पण राहू दे इथं.
लई ओर नका करू फक्त. हो मापात घ्या.
हो
घ्या भाऊ, तुम्हाला घ्यायची तर घ्या. वा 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 वा, आपलं काम झालं भाऊ.
मला तर गाला लागत नाही, बाकी लगते तो मी.
नाही
हा
जमानी ब्या ठसका बिस्का लागल नाही तर.
आज येतो का मी ठसका लागायला?
हे काय झाकत आहे का?
पाणी न पण पिऊ आधी हे सरलं पाहिजे.
एवढं काम भारी करता तुम्ही.
हा
ओळणा करू राहिलं पुढे काय नव्हती आता.
हा घे पटकन. त्या बाय
काय तिकडूनच फोडून आणला काय?
जेवणाची ऑर्डर सांगू तो जेवणाची?
हा अहो काय म्हणे येते घेऊन दे ना.
हा मग येतं घेऊ द्या राव, ते जेवणाचं पाहत आहे येतं पाहू द्या आधी.
हा, बाटल्या तिकडून फोडून आणल्या का दुसरं काही नाही ना?
हा? नाही नाही, अहो इथं ब्रँडेड माल भेटतो इथं.
आत्ता फोडले इथं त्यांनी,
घ्या आम्हाला म्हणे होऊन द्या.
आत्ता फोडलं घ्या.
एखादं स्प्राईट घेऊ तुम्ही तो?
हा
स्प्राईट बीट घेऊ तुम्ही एखादं?
अहो हेच घेतला असं थोडं तर.
नाही ना, उपास आहे ना आज. नाही तर मला पुढे दम निघतो हो, तुम्ही असे बसले हो.
अहो ते फळाचं आहे.
अहो, खायचं जरी असलं ना तर बाया म्हणे घरीच या म्हणजे जेवायला, म्हणून गोंधळ झाला.
आता घेऊ द्या गाड्याला, नका बडबड करू लय, आहे की नाही? काय घ्या नाही तर नका घेऊ.
प्या भो प्या.
काय बाळासाहेब काय वकात काय?
अहो तुम्ही एवढे गप्पा गप्प पिऊ राहिले, मला पाणी तर प्याव द्या.
अरे तिकडे काय करत? मला वाटलं वकात.
गुळ ना केला. काय खरं नाही भाऊ.
हा मी पाहतो तिकडे.
संपली का?
संपली का मग आता त्याला काय लागत?
बोले हो तुम्ही याच्यातच रॉंग झाले, नका घेऊ दुसरी.
या हो.
अहो बाळासाहेब मला चढतच नाही.
काय चढत नाही, फार उतराय बघा खुर्चीहून खाली उतरायची बारी आली तुमची, म्हणजे चढत नाही.
तुम्ही ना बाळासाहेब तुम्ही ना
नाही नाही नाही, काही नाही होत, बाण पाटला ना
हो पाहिलं का बाबा?
हं?
बाण पाटला काही नाही होत.
बाबो
तुम्ही नाराज का कडे बाळासाहेब?
अहो, काय नाराज केलं सचिन भाऊ.
तुमचा वाढदिवस आज नव्हता यायला पाहिजे.
मग
हे रविवारी पाहिजे होता रविवारी.
हो रविवारी आज तुम्ही एवढे पिऊ राहिले, रविवारी तुम्हाला लोळले असती इथे.
हा. वार जरा चेंज करा पुढच्या वेळेला बर्थडेचा तुमच्या.
हा
पुढच्या वेळेस तुमच्या बर्थडेचा वार आहे ना, चेंज करा तुम्ही.
आता काय जेवणाची अपेक्षा नसेल तुम्हाला?
हं?
जेवणाची जेवायचं
नाही नाही जेवायचं ना दारू आग पडत
मग घरी जाता येईल का आम्हाला एवढं घेऊन?
घ्यावं मग काय आता? अजून काही घ्यायचंय का?
हा.
नाही नाही.
मग सांगायची जेवणाची ऑर्डर.
हा सांगा जेवायचं आता.
हो बरोबर
शंकर रे.
बरोबर भाऊ, इथे तुम्ही लागले लगी येड्यावानी करायला भाऊ. मी काय तो जेवायला काय चांगलं?
काय चिकन मटन
आता तुम्हाला वाटत की चिकन मटन खातील म्हणून?
माळे का?
हो तुम्ही एक काम करा,
मटन
आपल्याला एक पापड सांगा.
आणलंय ना मटन म्हणून मस्त पैकी एक सोयाबीनची भाजी घेऊन या, याला मटन म्हणून खाऊ घालतो मी.
मटन हल्ली.
हा या तुम्ही घेऊन दिली ऑर्डर बरं का?
काय सांगितलं?
अहो मटन सांगितलं.
मी तुला म्हणलं होतं ना, बाळासाहेब मटनच सांगणार आहे आपल्याला.
हे चिकन आणि फिकन कुठं खाता? चिकन आणि फिकन खाऊ घालणार माणूस आहे मी तुम्हाला.
हा, नाही नाही तुम्ही
जीवा भावाची माणसं येईन मी दोघं राव तुम्ही आपले.
मी यांना तेच म्हणलं होतं, बाळासाहेब आपल्याला मटनच चालणार आहे. ते नाही नाही शेवभाजी चालतील म्हणे आपल्याला.
ए, तुम्ही ऐका ना करू
इथं झोपायला आहे ना
पुढं आई बाई येऊ घरी आमच्या.
जेवण झालं.
खरा झाली बुवा आता हे बाबा घरी जातो का नाही काय नाही व्यवस्थित नाही तर भांडणातच का रे आता. तुम्ही जरा मापात उद्या
एक काम कर, आपल्या कपाशीत जाऊ झोपायला आपण.
हा?
कपाशी
खाऊ नको कपाशीत. हा
हो.
हो व्यवस्थित घरी जा, नाही तर माझ्या डोक्याला करता शिन तुम्ही.
तुला घ्यायची का अजून?
अरे शागणे संपले ना.
अय, हा शक्ती कपूर आपलं हे.
अहो शक्ती कपूर नाही गोरा भाऊ.
मग तुम्ही सांगावं त्यांना.
हो एक शेंगदाणा द्या भाऊ.
जानेवारी नाही बाळासाहेब कुठं नाही ते.
मला तर नंतर मी चढायला लागली तुमची भाऊ.
हा
काही नाही काही नाही चालू दे तुमचं.
जेवा तस करतो मी जेवा जेवा.
नाही नाही अहो जरा नीट बसा सचिन भाऊ, लोकांच्या दारात या आता शिंबो, हे याच्यामुळे तुम्हाला पडून येत नाही मी.
सांग नाही कोणाची.
ए बा, कसं करतो मी, ए बा.
अहो पाडता. बरं बरं, काही घ्यायचंय का अजून तुम्हाला?
बाळासाहेब. हा? अजिबात नाही भाऊ, लय जेवण एक नंबर झालं बाळासाहेब.
काही घ्यायचं का? पण मटणाची भाजी कशी झाली?
एक नंबर जेवण आहे.
तुम्हाला घ्या ना, रोटी घ्या ना.
अहो रोटी बिटी कुठे, मला घरी जाऊन जेवायचंय. तुम्ही लय आग्रह करता बाबा, मला जेवायचंय घरी जाऊन.
बाळासाहेब घ्या हो तुम्ही.
अरे बाबो,
बाळासाहेब हो.
अरे
काय तमाशा केला बसाची मग आता, आ सगळा राडा झाला. तुम्ही एक काम करा, तुम्ही ना ऐका माझं, तुम्ही ना, अहो हे गडबड झाली सगळी.
आता काय तुम्ही काय माहिती एवढे राव ते सांडून तर.
मी काय म्हणतो,
अहो, बाळासाहेब, काय राहता केला तुम्ही?
नाही तुम्ही आता जे ते बरं आहे, मला लई चढली. तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आरामशीर काही लागलं तर अजून घ्या, मी जरा हे कपडे धुवून येतो.
हा?
हो कपडे धुवून आलो मी.
अहो, उद्या होतंय.
अरे अवघड आहे.
ए, ते घ्यायचंय का तुला? काही नाही घ्यायचं, चल आपलं घरी.
अरे ही भाजी फेकून दे आणि दुसरी घे.
अरे भाऊ, भाजी खर्च जरी लोकांचा आहे पण पोट आपलं हे बाद झालं.
हा?
तर त्या माणसाला पाय तू चल.
पोट आपलंच राहतं, लोकांचं थोडं राहतं.
चल त्या माणसाला पाय तू. हळूहळू ये. चल.
हो, काय शिन केला बाया पेताळांनी बाई, आता खूप आळलं ना आता. मी तर म्हणलो गावात गेलो होतो म्हणून. मला आता काय करावं भाऊ, आता असं वाटू राहिलंय मरणाचं बिल येईन, जावा इकडून इकडं गायब होऊन, मरू द्या काही करू द्या. आता ही मक्कार पेलेली अशीच कल्टी मारित आता इकडून.
आपण चल गाडी कर, चल तू. चल, चल, गाडी कर.
बिल द्या ना, इकडे या ना, तिकडे कुठे चालले बाहेर, इकडे या, इकडे या.
काय चल.
बिल काय ते बिल ते बा बाळासाहेबा पाहून घ्या.
हे बिल दिला असेल बाळासाहेबांनी, चल. हा? चला.
काय ते बिल आणि बिल हा?
ओ बिल बिल द्या बिल. अरे मी काय एवढी पेले का काय धरी तुम्हाला?
बिल नाही नाही बिल द्या.
हा
इकडे झाला या बिल. अहो, बाळासाहेब बिल नाही नाही ते नाही दिलं बिल.
सचिन, तू एक काम कर, साबण लावून सोडून दे, मी धुतो इकडे.
एक काम कर आता, तू भात मला का हा?
आयो रे मा. बघ तू.
अरे, फाटी त्याला.
गाडी कुठं मागे?